सर्वांना कसे आहात? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत आहे. आणि हो का इकडं अशी गार सावली, हो का इकडं मोठी बाभळीची, त्या बाभळीच्या सावलीला येऊन बसले लाईटीची वाट बघत. लाईट येणार आहे 3 वाजता आणि मोटर चालू करायची, त्याच्यामुळे येऊन बसले. म्हणलं थोड्या वेळ वाट बघावं, अजून काही लाईट आलेली नाही. तो का तिकडं विहीर, पाईप सगळं, आणि विहीर पण जवळच आहे. इथं पाणी शेंदून न्यावं लागतं, पाणी नसल्या दावं बिवं सगळं इथंच आहे. तो का तिकडं वारंही सुटलंय गार मस्त. आणि घरी तर काय ना बाभळच आहे, बाभळीला ह्या तरी बाभळीला जरा जास्त सावली. हो का कशी गार सावली, हो का इकडं पण लई सावली इकडं. आणि घरी तर सावलीच नाही, नुसतं गरम होतंय, मरणाचं ऊन लागते, नुसतं चिन्न उन्हाच्या ह्यात. जवळपास गार सावलीचं असं झाड पण नाही, लिंबाचं झाड आहे हो का इकडं तळ्याकड, तिकडं पण ती पण लांब आहे, त्याच्यामुळं जवळ कोणच येत नाही. आणि हो का इथं आहे एक इरीच्या पशी, तर तिथं पार इरीच्या कडेला आहे, तिथं सापाची कातण अशी मोठी लट एवढी मोठी काढली होती तिथं सापाने, त्याच्यामुळे त्या लिंबाच्या झाडाखाली बसायचं म्हणलं का मला भीतीच वाटते. आणि हो का इकडं पण जास्त अडचण आहे, पण तिकडं नाही कोण जात. तर आज खूप दिवसातनं व्हिडिओ बनवला आहे, आज जवळजवळ 10-15 दिवस झाला असं व्हिडिओच टाकला नाही. तर व्हिडिओचा मुद्दा म्हणजे असा आहे की एका बाईची दुश्मन ना दुसरी बाई असते बरं का. ही मात्र मला ना 100% बाई चांगली पुढं जाता येत असेल ना, जाते असेल ना पुढं एखादी बाई जर म्हणजे कसं की चांगली आपल्यापेक्षा पुढं जात असेल ना, त्याला काहीतरी करून ना काहीतरी म्हणून त्याचं पाय माघारी खेचण्याचा प्रयत्न करतात. लय माणसं अशी इथं की काहीतरी त्याला म्हणायचं असं नाही तसं नाही ही ती असं म्हणून काहीतरी त्याला थांबवायचा प्रयत्न करतात. काय काय माणसं अशी इथं की त्याची बरोबरी तर कोण करू शकत नाही, आणि करून पण दाखवा. जर त्याला काही म्हणायचं असं असं तसं तर त्यात बरोबरी करून दाखवा ना, का उगाचच त्याची हे असं झालं आणि तसं झालं आणि तोंडावर तर काही बोलायचं नाही, पण मागं पुढं नुसतं हे करायचं. हिंमत असन तर काही गोष्टी तोंडावर येऊन दाखवावा, बोलून दाखवावा, म्हणून दाखवावा. नुसतं कुत्र्यावानी मागं भॉ भॉ करून काहीही उपयोग नसतो. तसं काही काय बायांचं असतं बघा ना, बाया ना बायांच्याच दुश्मन असतात लय म्हणजे लय. आणि स्वतः ती पण दुसऱ्या नाही तर आपल्यातले आपल्यातच असे असतात बरं का. मला चांगलं माहीत झालं या. आणि काही गोष्टी ह्याच्यापाशी सांग त्याच्यापाशी सांग ही बोल असं काही म्हणण्यापेक्षा तोंडावर चार शब्द येऊन बोला ना तुम्ही. कशाला ह्याच्यापाशी त्याच्यापाशी सांगायचा. काही काही ना माणसांना ना तेवढीच कामं असतात बरं का. आता थोड्या वेळ हिथं बस, थोड्या वेळ तिथं बस, 10 मिनटं हिथं बस, 10 मिनटं तिथं बस, ह्याच्यापाशी चार गोष्टी सांग, त्याच्यापाशी चार गोष्टी सांग. आणि स्वतःच्या घरात काय चाललंय ना ते बघायला त्यांना अजिबात वेळ नसतो. आणि जी माणसं ना लावालाव्या करतात ना दुसऱ्याच्या घरात, त्या माणसांच्या घरात जाऊन बघा बरोबर ना, त्यांच्या घरात ना त्याला कुत्र्या इतकी पण किंमत कोण देत नाही. 100% असंच असतं. जी माणूस ना दुसऱ्याच्या घरात ना असं हे करीत ना, त्या त्या माणसाला ना स्वतःच्या घरात काडीची सुद्धा किंमत नसते, पण तिना दुसऱ्याला लय शहाणपणा शिकवतं.
अशी काही काही लोक ना लय तर लय म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त लोक तीच येतं जगात लावा लावे करायला. कुणी कुठं थोडंसं प्रयत्न केला मोहरं जायचं का काहीतरी, मी तर काय म्हणते, काहीतरी म्हणून पाय ओढण्याचा प्रयत्न करतात लय लोक अशी इथं. आणि फेक आयडिया काढून यूट्यूबला कमेंट करायच्या, असं नाही तसं नाही, खराब कमेंट करायच्या की त्यांना वाटतं आम्ही काय ओळखू शकत नाही कोण आहे ती, पण आम्हाला कळून चुकलं आहे कोण आहे ती. आणि दुसऱ्या वेळेस जर कमेंट दिसली ना तर कमेंट सगट, पण ते कुणी पण असू दे, असं अशी दोन तीन बाया आहेत, दोन तीन बाया की ती येऊन यूट्यूबला कमेंट करतात. तर मी एक दिवशी एक कमेंट डिलीट मारली होती, तर म्हणलं जाऊ द्या, पण पुन्हा मला काय असं कळलं की यूट्यूबला कमेंट डिलीट मारली की यूट्यूबची थोडंसं ही होतं, त्याच्यामुळं कमेंट डिलीट मारायची नसते. त्याच्यामुळं आता मी कमेंट कुणाच्या डिलीट मारणार नाही. कमेंट आली काय डायरेक्ट कमेंट आणि नाव आणि हे सगळं सगळ्यांसमोर दाखवणार आहे, तसंच करणार आहे मी आता. आता कुणाला काही कुणाची नावं घ्यायची नाही, काय नाही काय नाही, कुणाला काहीच म्हणायचं नाही. डायरेक्ट कमेंट सगट वर फोटो लावून द्यायचा थंबनेलला, तसंच करणार. मग सगळ्यांना समजून जाईन की कमेंट कोण करते काय करते. ही असली नीच हरकत ना फक्त बाया माणसंच करतात, कारण की ना एका बाईची दुश्मन दुसरी बाई असते, म्हणून ना ह्यांना ना त्या बायांना तेवढंच काम आहे नुसतं. मी तर काय म्हणते, नुसतं नाव लावा लाव्या करायच्या, स्वतःच्या घरात काडी किंमत नाही कोण देत, पण दुसऱ्याच्या घरात नुसत्या लावा लाव्या करायच्या. आणि आता ना मी ह्या व्हिडिओमध्ये सांगते, पण दुसऱ्या व्हिडिओमध्ये ना मी डायरेक्ट नाव गाव सगळं सगळं सांगणार. त्यांना कामच ती इथं निसती ह्याच्या लावा लाव्या करा, त्याच्या लावा लाव्या करायला, हिथं ह्याला ही म्हण, तिथं त्याला ही म्हण. स्वतःच लय हिंमत आहे तर तेवढं करून दाखवावा, पुढं जाऊन दाखवावा, सक्षित होऊन दाखवावा. कशाला दुसऱ्याकडं ही काही पण म्हणून उपयोग आहे का दुसऱ्याला? स्वतःचं बघा ना काय चाललंय ती, दुसऱ्याकडं कशाला काय म्हणता? दुसऱ्याच्या घरात काय चाललंय ती बघू नका ना तुम्ही, स्वतःच्या घरात तुमच्या काय चाललंय ते बघा ना. का नुसतं उगं उठायचं डुकरावानी तोंड करून नुसतं ह्याच्यापाशी हिथं ही खा तिथं ती खा, ही अशी असतात बघा काय काय डुकरांना कामं, ती माकडांना काय काय माकडं डुकरं अशी असतात बघा, निव्वळ ह्याच कामाचे असतात, त्यांना काहीही काम नसतं. फक्त कुठं काय कुणाचं काय चाललंय, कुठं कुणाचं काय चाललंय, कुणी काय व्हिडिओ टाकलाय, कुणी काय व्हिडिओला, फक्त एवढीच कामं असतात त्यांना, दुसरी काहीच कामं नसतात. अगं डुक्कर तोंडाचे, तुला काय म्हणायचं आहे मला, तुला काय माहिती का? तुला माहीत असन, तुला वाटत असन की मला काय कोणी ओळखलं नाही, ही कोण आहे काय आहे काय, म्हणजे तू तू ज्याच्या पैसे जी सांगते ना तीच मला मुद्दा म्हणून येऊन सांगतं. त्याच्यामुळं कुत्रे तू ना तुझ्याच घरात काय असन ती बघ ना, दुसऱ्याच्या कशाला ही करी ती, दुसऱ्याच्या चॅनल ही असं चॅनल तसे व्हिडिओ असे व्हिडिओ, तुला काय म्हणायची गरज आहे का? तू तुझ्या चॅनलवर काय आहे काय करते ते बघ ना, तू लोकांकडे कशाला लक्ष देती?
नुसतंच तू तुझ्या इथं भूक ना, इकडं कशाला बाहेर ह्याच्या त्याच्यापाशी ज्याच्यापाशी तू जाऊन भोगती ना, भोभा करती ना, तीच माणूस मला मग येऊन सांगतोय मुद्दा म्हणजे. आणि तू आता जर पुन्हा जर मला बघ, तू काय पण कमेंट कर, तुझं डायरेक्ट नाव गाव सगळं काय असेल ते मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे तुला. आता सांगते, तुला वाटत असेल 2-3 वेळा झालं आहे तुझं, मी तुझं नाव बिव घेतलं नाही, कारण की मला तशी सवय नाही. मी अगोदर समजून सांगते काय असेल ती समजून सांगते. आणि जर तू परत जर व्हिडिओला कमेंट केली तर तुला उद्या कळन की काय होतंय ती. प्रत्येक वेळी समजून सांगायला मी येडी नाही. आता मी ही दुसरी बार आहे, एक बार पहिल्यांदा पण सांगितलं होतं त्याला, बहुतेक 2-3 महिने झाला असेल मी समजून सांगितलं आहे. आणि आता माझं काय असेल माझं की मी व्हिडिओ टाकत नाही, काय नाही काय नाही, शॉर्ट व्हिडिओ टाकते, मोठे व्हिडिओ टाकत नाही, माझे काय प्रॉब्लेम असेल, मी नसन, मला नसन टाकायचे, मी नाही टाकत. मी मी काय पण करू, माझं चॅनल आहे, माझी मर्जी, मी जे काय करेन ते मी स्वतः करीन. मी दुसऱ्याच्या जीवावर मी चॅनल काढलं ना, मी स्वतःच्या जीवावर काढलं. मी व्हिडिओ टाकन, थांबवन, नाही टाकायचे, डिलीट मारीन, काय करेन ती माझी मर्जी. तुला काय घेणं देणं आहे का त्याचं? मग तुला कुणी सांगितलं आहे भुकायला इथं तिथं जाऊन? आता आजचा व्हिडिओ झाला, आता तू दुसऱ्या व्हिडिओमध्ये जर जर तू आता परत जर तशी कमेंट केली, मी एक पहिली एक कमेंट डिलीट मारली आणि दोनदा कमेंट मी डिलीट मारल्या, पण माझी मैत्रीण म्हणली कमेंट डिलीट मारल्यामुळे व्हिडिओची रूज जाते, व्ह्यूज येत नाहीत, त्याच्यामुळं मी कमेंट आता डिलीट मारणार नाही, डायरेक्ट कमेंट सगट वर फोटो टाकणार आणि सगळ्यांना दाखवणार कोण आहे ते, आणि तुझं नाव पण सांगणार कोण आहे ते. असं पण सगळ्यांना माझ्या एक दोन मैत्रिणीला तुझं नाव पण सांगितलं आहे, तू कसल्या चालीची ती चांगलं माहिती सगळ्यांना. माणूस गप बसतंय जाऊ दे मरू दे, माणूस गप बसतंय जाऊ दे मरू दे. तिला वाटतं ही काय मला भीतीच आहे का काय काय माहिती. भ्यायला काय तू काय कोण लागली का काय कोणी मंत्री आमदार खासदार कोण तेव्हा तुला भ्यायला, का कोण कुणाला देतंय का तेव्हा तुला भ्यायला येऊन? जवळ येऊन तोंडावर येऊन बोल, मग समजन तुला कसे व्हिडिओ टाकते आणि काय करते. माझी मर्जी, मी कसे व्हिडिओ टाकीन काय करीन, की मी व्हिडिओ टाकायचे नाही, माझे हीच झालंय तीच झालंय. आणि म्हणे तर काय 6 महिने झालं व्हिडिओ टाकत नाही, चॅनलच नुसतं हे करून ठेवला आणि छोटे व्हिडिओ टाकतीन मोठे व्हिडिओ ना टाकतीन. पहिल्यांदा पण मी एकदा तुला चांगलेपणी समजून सांगितलं, आता ही समजून सांगायची दुसरी वेळ आहे तुला. आता तिसऱ्या वेळेस तुलाच कळन की काय आहे ते. तू फक्त आता ना कमेंटच करून दाखव आणि तू कुणापाशी काय म्हणून दाखव. तू आता तुला ना दोन वेळा व्हिडिओ काढून चांगल्या भाषेत सांगून समजावून टाकलं मी. आता तिसऱ्या वेळेस तुला पण समजन की दुसऱ्याला लोकाला काय बोलल्यावर कसं होतंय ती. आता तुला तिसऱ्या व्हिडिओमध्ये समजन. चला.
व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे हेच होतं. पण काही काही बाया काय करतात ते माहिती का? काही काही बायांना काही खपतच नाही. या अशीच व्हिडिओ तशीच व्हिडिओ 6-6 महिने टाकीत नाही, 2-2 महिने टाकीत नाही ना, 8-8 दिवस टाकत नाही, शॉर्ट व्हिडिओ टाकतील, मोठाले व्हिडिओ टाकीत नाही. पहिल्या पण मी हा व्हिडिओ सांगून समजून सांगून नीटनीटकं थांबला होता. माझी काही काम आहे तर मला काही कारणांमुळे व्हिडिओ नाही बनवता येत. मग काय मी काय काय नाही व्हिडिओ बनवून काय काय कुणाचं माझ्या काय जोरा बिराय काय मी बनवायचा म्हणजे बनवायचाच व्हिडिओ म्हणून. माझी मर्जी, काय करायचं ती माझी मर्जी. लाईट आली, मोटर चालू करायची. चला आता ही व्हिडिओ मी इथंच संपवणार आहे आणि बघूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये काय होतंय ती. गार सावली होती, वारं सुटलंय. हो का इकडे विहीर आहे, हो का इकडे अशा काटाड्या इथं. आता उद्याच तुमच्या सर्वांच्या समोर येणार कोण आहे ती ती व्यक्ती. ते आज फक्त कमेंटच करून दाखवू द्या. अहो काही असते काही माणसाच्या मागं काम धंद दुःख सुख काही ना काही असते ना, म्हणूनच माणसाला व्हिडिओ टाकायचं जमत नाही ना, म्हणून टाकीत नाही. थोडंसं व्हिडिओ 2-4 दिवस टाकलं का लगेच असं झालं तसं झालं न हारली ना असं झालं ना आता व्हिडिओ बंद केले ना आता येतच नाही ना असं न तसं न. काही काय बायांना ना व्हिडिओ मी टाकायचं बंद केलं ना का नुसत्या माकडागत उड्याच घेत्यात, नुसत्या उच उच उडत्यात, लिंबाच्या उचून खाली पडत्यात ते, अशी बाया आहेत. तर चला बघू पुढं काय होतंय ती. 2 वेळा आता गुडी गुडी सांगून बी घेतलंय, आता तिसरी वेळा काय होतंय ती बघू. तर चला इथंच व्हिडिओ संपते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा.